स्वतःची जागा आणि त्यावर हक्काचं घरकुल असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. मात्र अलीकडे जमिनींचे वाद इतके गुंतागुंतीचे होत चाललेत की हक्काची जागा घेऊन घर बांधण्याऐवजी तयार फ्लॅट घेण्याचं सोयीचं ठरतंय. गोव्यातही हेच चित्र पाहायला मिळतंय. ज्यांना हक्काचं घर नाही त्यांच्यासाठी केंद्र सरकारनं पंतप्रधान आवास योजना सुरू केली आहे. या योजनेखाली गोव्यातील 3146 जणांनी अर्ज केले होते. या सर्वांनीच घरं बांधण्याऐवजी फ्लॅट खरेदी केलेत. ही माहिती राज्य नगरविकास एजन्सीच्या अर्थात जी सुडाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यानं गोवन वार्ताशी बोलताना दिली आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्यांना केंद्र सरकारकडून 1.5 लाख आणि राज्य सरकारकडून 2 लाख असे मिळून 3.5 लाखांचं अनुदान मिळतं. परंतु गोव्यातील जमीन प्रश्नांमुळे गोमंतकीय जनतेने जागा घेऊन घर बांधण्याऐवजी योजनेचा लाभ घेऊन फ्लॅट खरेदी करण्यास सुरुवात केली आहे. केंद्र सरकारनं 18 जून 2024पर्यंत गोव्यात या योजनेवर 75.4 कोटी रुपये खर्च केलेत. जी सुडामार्फत राज्यात ही योजना राबवली जाते. योजनेसाठी गोव्यातून आलेल्या 3146 घरांच्या अर्जांना मंजुरी देण्यात आली होती. त्यातील 3145 जणांनी योजनेचे अनुदान मिळवून फ्लॅट खरेदी केले आहेत. एका अर्जाला मंजुरी मिळालेली नाहीये. जी सुडानं या योजनेअंतर्गत मान्यता दिलेल्या केवळ 5च जणांनी पक्की घरं बांधलेली आहेत, असंही या अधिकाऱ्याने सांगितलंय.